संतश्रेष्ठ कान्होराज महाराज पालखी सोहळ्याचे आगमन पाबळ येथे झाले. या निमित्ताने वारकऱ्यांचं आगमन झालं. मात्र या पालखी सोहळ्याचे पदाधिकारी यांनी यावर्षीच्या आनंदामागची कारणे सांगताना आपल्या आनंदाला चार शब्दाने वाट करून दिली.
ठिकाणी पाबळला आज दिंडीचं स्वागत मोठ्या उत्साहात केलेलं आहे. खऱ्या अर्थाने या दिंडीच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर देवाने या ठिकाणी प्रथमतः पाण्याची वृष्टी करून शेतकरी वर्गाला आनंदित केलेला आहे. मग दरवर्षी ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न असतो की पाऊस पडल्यानंतर आपण वारीला जाऊया आणि आणि नंतर मग त्यांचं सगळं शेतकऱ्यांचं प्रस्थान होतं, परंतु ह्या वर्षी सर्व काही व्यवस्थित झालेलं आहे. पाऊस पाणी झालेलं आहे, शेतकऱ्यांची नांगरणी पेरणी वगैरे सगळं झालेलं आहे. मग यामुळे यावर्षी खूप मोठ्या आनंदात उत्साहात यावेळी केंदूरकर असतील, पाबळकर असतील, सर्व ग्रामस्थ यावेळी मोठ्या हिरारीने सहभागी झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने आज 50 वर्ष सुवर्ण महोत्सवी वर्ष आणि ह्या सुवर्ण महोत्सव वर्षाच्या निमित्ताने सर्व जे पदाधिकारी असतील त्यांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलं. 1 ते 2 महिन्यापासून त्यांचं केंदूर या ठिकाणी, पाबळ या ठिकाणी नियोजन चालू होतं आणि या नियोजनाचं आज खऱ्या अर्थाने सार्थ झालेलं आहे. खूप मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी महिला भगिनी असतील, तरुण वर्ग असतील, सर्व वयोवृद्ध माणसं असतील, या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहे. आणि JCB असेल, JCBच्या माध्यमातून या ठिकाणी पुष्पवृष्टी करून या ठिकाणी रथाचं स्वागत मोठ्या आनंदात केलेलं आहे. आणि अशा प्रकारे पंढरपूरपर्यंत सर्व यात्रेकरू मोठ्या आनंदाने पोहोचतील यात कुठली शंका नाही.
कान्होराज महाराजांचा जो दिंडी सोहळा आहे हा 50वा वर्ष म्हणजे सुवर्ण महोत्सव म्हणून आपण या ठिकाणी सर्वजण साजरा करतोय. आणि त्या माध्यमातून जी ट्रस्टी आहे त्या ट्रस्टीनी सहित गेली जवळजवळ 1-1.5 महिना याचं चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्मिती केलेली होती आणि त्यामुळं सर्व हिंदू बांधवांना हा आनंदच आहे, कारण ह्या परिसरातून सर्वात मोठी दिंडी सोहळा हा कान्होराज महाराजांच्या माध्यमातून, दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून चालत असतो. आणि ह्या वर्षी सुवर्ण महोत्सव वर्ष आहे, त्यामुळे सर्वांना आनंद होता आणि सर्व शेतकरी बांधव आणि सर्व स्तरातील राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक अशा विविध स्तरातील सर्वात मान्यवर मंडळी या सोहळ्याला, या दिंडी सोहळ्यानिमित्त या ठिकाणी समाविष्ट झालेली आहे. आज सकाळी यथोचित असे पूजा करून कान्हूर केंदूर या ठिकाणी आणि आता ते मार्ग प्रस्थान पाबळमधून स्वागत करून प्रत्येक चौकामध्ये JCBच्या माध्यमातून फुलांची उधळण करून कान्होराज महाराजांच्या दिंडीचं स्वागत या ठिकाणी प्रत्येक गावकऱ्यांनी केलेलं आहे. आणि अजून एक सांगायचे की यावर्षी देव संपूर्ण शेतकऱ्यांना प्रसन्न झालेला आहे, कारण पेरणी झालेली आहे आणि पेरणी झाल्यामुळं शेतकरी खूप आनंदात आहे. आणि शेतकरी जर आनंदात असेल बळीराजा तर सर्व म्हणजे कुठेही काही कमी पडत नाही. देवाने शेतकऱ्यांना आनंदित ठेवल्यामुळं, पेरणी झाल्यामुळं सर्व शेतकरी बांधव, सर्व स्तरातील मान्यवर मंडळी या ठिकाणी या दिंडी सोहळ्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
सारथी आणि बैल हे आमचे 3 पिढ्यापासून चालू आहे आणि आम्ही ती परंपरा चालू ठेवली आणि ती लागू करून आम्ही असंच मोरून येणार आहे.
पालखीवर पुष्पवृष्टी केलेली आहे. यावर्षी पाऊस पाणी चांगला असल्यामुळं महिलांची संख्या, पुरुषांची संख्या पालखीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. यावर्षी पाऊस पाणी चांगला असल्यामुळं सर्व शेतकरी खुशी आहे. देवराज वरुण राजाने चांगली कृपा केलेली आहे. नागेश्वर माध्यमाच्या नागेश्वर दिंडी कान्होराज महाराजांच्या सानिध्यात असलेले पाबळ आणि केंदूर गाव खूप नटलेलं आहे. सर्व गावकरी, पुरुष मंडळी, महिला मंडळी सर्व खुश आहेत. अत्यंत मोठ्या संख्येनं हा समाज बघा संपूर्ण चांगले पालखी सोहळ्यासाठी पालखीला हे देण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे लोक उपस्थित झालेले आहेत.
महाराजांचे गुरु नागेशनाथ यांच्या दर्शनाकरता आम्ही दरवर्षी 50 वर्षे नागेशनाथ पाबळला नागेशनाथ मंदिरात येतो आम्ही. तर दर्शन झालो, दर्शन झाल्याच्या नंतर मग आमचा पुढचा क्रम चालू होतो.
पटक मंडळी विभागलेली गेली. पाबळ, केंदूर आणि वापगाव या तीन ठिकाणी राजपाटकांची कुटुंब होती, परंतु कालांतराने वाफगावचे वगैरे आता कुणी राहिले नाही, पाबळचे जवळजवळ संपलेले आणि केंदूरला आम्ही आहोत आणि आमच्याबरोबर या संपूर्ण केंदूर गाव आणि हे मानकरी आगरकर यांचा रथाचा आणि पालखीचा हा मान आहे तो पूर्वपार आजपर्यंत चालू आहे. चालू वर्षी 50 वर्ष असल्यामुळं या आमच्या गावकऱ्यांनी भयंकर कष्ट करून निरनिराळे उपक्रम राबवून या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. त्याचा प्रतिसाद आता आम्हाला दिसतोच आहे, कारण की यावर्षी दरवर्षी आपण देवाकडे पाऊस मागतो, यावर्षी देवाने आपल्याला काहीच कमी केली नाही, त्याच्यामुळं हा उत्साह मोठ्या जोरात आहे. कान्होराज महाराजांनी 3 बाण फेकले तर 3 ठिकाणी ते मंदिर उभे, त्याच्यात एक नागेश्वर म्हणून आहे, ते पहिले पाबळ, त्याच्यानंतर केंदूर आणि तिसरं मंदिर आहे ते लिमगाव. या ठिकाणी ही महाराजांनी स्वतः स्थापन केलेली मंदिरं आहेत.
कान्होराज महाराज पालखी सोहळ्याचं हे 50वं सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्यामुळं वारकरी भाविक आणि पंचक्रोशीतील सर्व ग्रामपंचायत असतील, विकास सोसायटी असतील, सर्व सहकारी संस्था असतील, शाळा असतील, यांचा अतिशय उत्कृष्ट असं या ठिकाणी उत्साह आणि सर्वांनी हिरिरीने याच्यामध्ये भाग घेतला. खऱ्या अर्थानं 50व्या वर्षाचं सार्थक झालं.
या ठिकाणी वसुधैव कुटुंबाची जी संज्ञा आहे आपली भारतीय संस्कृती, हिचं खऱ्या अर्थानं दर्शन या 50व्या सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी दिसून आलं आहे. या 50व्या वार्षिक या सुवर्ण महोत्सवामध्ये देवस्थान ट्रस्टने अनेक उपक्रम, त्याच्यामध्ये शाळांना समाविष्ट करून घेणे, वृक्ष लागवड करणे, स्त्रीजन्माचं स्वागत करणे, स्त्रीला शिक्षण देणे असे अनेक उपक्रम यावर्षी राबवायचं ठरवलेलं आहे. त्याचप्रमाणे कान्होराज महाराजाचा 800वा जयंती उत्सव देखील या वर्षामध्ये आपण करायचं ठरवलेलं आहे आणि उत्कृष्ट असा प्रतिसाद पंचक्रोशीमधील सर्व संस्था, सर्व सरपंच, पदाधिकारी यांचा मिळत आहे. त्यामुळं पालखी सोहळ्याच्या वतीनं शतशः धन्यवाद. खऱ्या अर्थानं पाबळ केंदूरमध्ये आज पंढरीच अवतरली, याच्याबद्दल म्हणजे कोणाच्या मनात ते मात्र शंका नाही.
वारीमध्ये हातपाई वगैरे सोडतो, कोणाचा मुरगाळा बिरगाळा चमक बिमक अशी सेवा करतो. काय 25 वर्ष झाली.
किती वर्ष झाली?
धर्मशाळा कामाचं नियोजन करून सगळ्यांचे सहभागाने सगळे गावकरी, दिंडी चालक सगळ्यांनी आत्तापर्यंत रखडून आत्तापर्यंत कामाचा सगळा आराखडा तयार करून आता बांधकाम चालू करायची परिस्थितीत आलेले आहे. सहकार्य करून आत्तापर्यंत सहकार्य असंच राहावं अशी कान्होराज महाराज चरणी प्रार्थना करून इथं दोन शब्द थांबवतो.